सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
ठीक.
वेबसाईटवर आक्षेपार्ह मजकूर दिसून आलेला आहे. प्रशासनाची काय भूमिका?
श्री करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी श्री अंबाबाई देवस्थानकडचं जे अधिकृत संकेतस्थळ आहे आपलं www.mahalakshmikolhapur.com या वेबसाईटवरून जगभरातील सर्व भाविकांना ऑनलाईन माता अंबाबाईच्या दर्शनाची सोय आपण उपलब्ध करून देतो. त्यासोबतच काही ऑनलाईन डोनेशन असेल ते सुद्धा या वेबसाईटवरून भाविकांना अंबाबाईच्या सेवेसाठी डोनेशन देण्याची यावरती तरतूद आहे. आणि नवरात्रीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात यामध्ये सर्व्हरचा सपोर्ट घेऊन आपण जगभरातील सर्व भाविकांना दर्शन सुरळीतप्रमाणे लाईव्ह दर्शन व्हावं यासाठी आपण काळजी घेत असतो. आपली जी वेबसाईट आहे ती 2011 साली वेबसाईट आपली तयार करण्यात आलेली आहे आणि तेव्हापासूनचा मजकूर वेबसाईटवरती आहे. सध्या धर्मशास्त्र मार्गदर्शक हे जे पद देवस्थानकडे आहे त्यांच्यामार्फत जे काही सर्व संदर्भ ग्रंथांचा अभ्यास करून काही माहिती आहे ती तयार करणं सुरू आहे. काल एक आक्षेपपत्र आम्हाला पोलीस विभागाकडून आलं की वेबसाईटवरचा जो मजकूर आहे त्याबाबत आक्षेप घेतल्याबाबतचं पत्र प्राप्त झालं. ते पत्र पाहिल्यानंतर जी माहिती देवस्थानकडून आत्ता घेण्यात आली की 2011 साली वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे आणि त्यावेळचा मजकूर आहे तो वेबसाईटवरती आहे. तो आक्षेप घेतल्यानंतर त्याची गांभीर्याने दखलही घेण्यात आलेली आहे आणि यामध्ये जी काही प्राथमिक चौकशी करावी लागेल ती देवस्थानकडून केली जात आहे. जे आत्ताच तो आक्षेप कसा आला त्याबाबतही माहिती आम्ही घेतोय आणि त्यानंतरही काही कारवाई करावी लागेल तीसुद्धा कारवाई केली जाईल. माझं सर्व माता अंबाबाईच्या भक्तांना, kolhapur च्या सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे की यामध्ये लोकांच्या भावना दुखावण्याचा कुठलाही उद्देश समितीचा नाही. यामध्ये चौकशी केल्यानंतर चौकशीनंतर जी काही कार्यवाही करायची तीही केली जाईल आणि योग्य ती सुधारणा करण्याची सुधारणासुद्धा केली जाईल आणि देवस्थान समितीकडून योग्य ती कार्यवाही वेबसाईट अपडेट ठेवणं, वेळोवेळी वेबसाईट मेंटेन ठेवण्याचं कामकाज यापुढेही केलं जाईल. यासोबत
नाही पण 13 ते 14 वर्ष ही चुकीच्या पद्धतीची माहिती या सगळ्या वेबसाईटवर होती. मग देवस्थान समितीच्या पदाधिकाऱ्यांचं त्याकडे लक्ष नव्हतं म्हणायचं का? कारण एखाद्या संस्थेनं, एखाद्या सामाजिक संस्थेनं हे सगळं निदर्शनाला आणून दिल्यानंतर आता
किंवा वेबसाईट हाताळणी करणारा व्यक्ती असेल त्याचं लक्ष नव्हतं का?
आता हे लक्षात आल्यानंतर हा विषय पूर्णपणे सेन्सिटिव्ह आणि लोकांच्या भावनेशी निगडीत असतो, त्यामुळे हे लक्षात आल्यानंतर तात्काळ त्यावरती उपाययोजना करणं हे महत्त्वाचं पहिलं काम आहे.
कारवाईची प्रक्रिया.
आणि यामध्ये चौकशी करून काय असेल ते चौकशीमध्ये निष्पन्न होईल, चौकशीही केली जाईल. आणि माझे सर्वांना विनंती आहे की आपण चुकीची माहिती पसरवणं किंवा या विषयाबाबत गंभीर दखल प्रशासनाने, जिल्हा प्रशासन म्हणून सुद्धा घेतली जाईल, देवस्थान समितीकडून सुद्धा याबाबत दखल घेतली जाईल आणि लोकांच्या भावना दुखावल्या जाणार नाही त्याची पुरेपूर काळजी घेतली जाईल आणि चौकशी करून पुढची कारवाई केली जाईल.
सर, योग्य मजकूर येईपर्यंत हा मजकूर हटवण्यात येणार आहे का?
ती कार्यवाही कालच देवस्थान समितीने केलेली आहे.
Thank you.
आणि यासोबतच अजून एक गोष्ट आमच्या निदर्शनास हे वेबसाईट आणि हे सर्व पाहताना लक्षात आली की काही चुकीचे ॲप किंवा ऑथेंटिक नसणारे ॲपवरून काही भाविकांना चुकीच्या पद्धतीने अभिषेकबाबत देणगी घेणं किंवा चुकीच्या पद्धतीने पैसे मागण्याचे सुद्धा प्रकार काही आमच्या निदर्शनास आले की देवाच्या नावाने, महालक्ष्मीच्या नावाने, त्याबाबतची सुद्धा गंभीर दखल देवस्थान समितीने घेतलेली आणि याची माहिती घेऊन त्याबाबतची सुद्धा पोलीस कारवाई करणं, जेणेकरून भाविकांचं कोणत्याही पद्धतीची फसवणूक होणार नाही, याबाबतची सुद्धा दक्षता देवस्थान समिती या आठवड्यात पोलीस विभागाच्या मदतीने कार्यवाही त्याबाबत करणार आहे.
हे हॅक झाले म्हणायचं काही मग वेबसाईट?
नाही, वेबसाईट हॅक नाही झाली. काही चुकीचे ॲप्लिकेशन, आपली वेबसाईट आहे ती तर सुरक्षित आहे, काही देवाच्या नावाने जे काही चुकीचे ॲप्लिकेशन आहेत अशी काही तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत आणि आमच्याही निदर्शनास आलेल्या आहे. त्याबाबतही कोणी चुकीचं देवीच्या नावाने भाविकांची फसवणूक करणं किंवा पूजेसाठी पैशाची मागणी करणं असे प्रकारही लक्षात आलेले आहे. त्याबाबतसुद्धा पोलीस विभागाकडे तक्रार करून भाविकांचं कोणत्याही पद्धतीची फसवणूक त्यामध्ये होणार नाही याची काळजी देवस्थान समितीकडून घेतली जाईल.